फक्त होय म्हणलं जातं, काम अजिबात केलं जात नाही. ही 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 नुसती दिशा बोला इथं कामं होते त्यांनी. तुम्हाला चौघालाही माहित आहे ही काय अधिकारी धंदे करते, तुमच्या लांब पुढे गेलेले की जे सगळ्या. तुम्हाला खरं सांगतो, ही मी कोळून पेलूया. अंगावर चौतीस गुन्हा इथं. आबासाहेब ह्या लोकांच्या विरोधामध्ये काम करत असताना फक्त होय म्हणलं जातं, प्रत्यक्षात काही केलं जात नाही. आणि आज तुम्ही एवढी लोक आहे, मीडिया आहे, आमदार आहे म्हणून फक्त होय. ही गेली यांचा नमुनाही दाखवते एक एका शेतकऱ्याला गेलं नाही नाही ऐका, ही शेतकऱ्याचा इतका तळमळीचा प्रश्न आहे.
ऐका ना फाटे साहेब, फाटे साहेब माझा ऐका. म्हणणं ऐका ना.
आठ आठ दहा दहा दिवस महिना महिना डीपी दिला जात नाही.
हॅलो फाटे साहेब, फाटे साहेब ऐका ना. प्रश्न सांगा हो फाटे साहेब.
प्रश्नच आहे, महिना महिना डीपी दिला जात नाही, त्याला कटआउट दिला जात नाही, आयल दिलं जात नाही. नवीन डीपी जी त्रेसष्ट आहे ती शंभरचा केला जात नाही, शंभरचा ती दोनशेला केला जात नाही. केबलाच्या खालनं बंडल गेले दोनशेचा होतो.
ऐका ऐका आता फाटे साहेब, तुम्ही जे म्हणताय ते आधी होत असेल, आता आम्ही आलो की.
नाही नाही, हे जे आधी बी मी लय आमदार बघितलं असंच होतं या.
आता ऐका की ऐका
खरं सांगतो या. नाही नाही, ऐका की ऐका, मी मी बोलतोय ते तुम्हाला वैयक्तिक कुणाला राग
अहो मी
नाही, प्रश्नच सांगितलाय ना, मग काय प्रश्न काय उत्तर आहे?
समाधानराव
हा
तुमचा प्रश्न काय आहे ते अलीकडे उत्तर देते.
तुम्हाला चांगलं दिसेल. तुम्ही सगळ्या गोष्टी जर निगेटिव्ह व्हायला निगेटिव्ह व्हायला लागला.
ऐका ना,
निगेटिव्ह नाही दादा, दादा पांडुरंगा शपथ डीपी महिना महिना दिला जात नाही. इथं लोकांनी विचार ह्यांना, हो दिला जातोय का विचार ह्यांना.
ऐका हो एक मिनिट, एक मिनिट ऐका ऐका हो बरं एक
वस्तुस्थिती आहे ही, मी मुद्दाम म्हणत नाही.
हा, समाधान त्या गोष्टी नाकारत नाही, पण तुम्ही तुमच्या जे गोष्टी तुम्ही बोलताय, तुम्ही सांगताय, तिथं होत नाही.
ऐका ऐका तुम्ही तुम्ही ऐका
आम्ही चार आमदार तुम्हाला अहो आमदार
हो का, ऐका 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 दादा, हो का हो का दादा, तुम्ही बी फोन केला आपल्या शिदवाडी या डीपीला, तुम्हाला मी सांगतो,
ऐका हो.
समाधानराव,
प्रशांत मालकाने फोन केला, मी स्वतः साहेबाकडे गेलो, अजिबात डीपी दिला गेला नाही.
अहो फाटे फाटे साहेब, फाटे साहेब ऐका फाटे साहेब.
हो, तुम्ही इथं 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 जी तुम्ही आज आमच्या पुढे जी मांडायला लागला व्यथा, काम होतंय म्हणूनच मांडायला लागला ना, काम होत नाही म्हणून मांडलं नसतं की तुम्ही.
नाही, आम सभा म्हणून मांडतो या.
होय की मग.
पण तुम्ही काहीतरी काम होईल म्हणूनच मांडताय ना.
होय, कायम मी पॉझिटिव्ह विचार करतो,
अहो
नाही पॉझिटिव्ह करा ना विचार
निगेटिव्ह कधीच करत नाही.
अहो आम्ही तुम्हाला काय म्हणतो ऐका आता, ऐका फाटे साहेब, फाटे साहेब, ओ फाटे साहेब ऐका, तुम्ही जसं म्हणला ना तसं मी समोर उदाहरण आहे माझ्याकडे इथे चार लोक.
तुम्ही. अहो अध्यक्ष, चार चार आमदार बसून जर तुम्हाला सांगत असतील,
अहो तुम्ही ज्यावेळेला आमदार नव्हता त्यावेळेला तुम्हालाच माहिती आहे ही काय करते ते गडी सगळं.
त्यांचं बघतो आम्ही, त्यांचं बघतो, त्यांना गुडघ्याला करतो.
हो आता आता मुद्दा एक आहे, ऐका, आम्ही आम्ही ते रीतसर पद्धतीनं
तुम्ही दादा, दादा, आबा,
नाही नाही, केबलाचं केबल कटावट आणि तेलाचं काय करताय तेवढं उत्तर पाहिजे.
करून घेऊ. हा तेच विचारतोय, तुम्ही ते ऐकून घेणार ना. बोला पाटील साहेब, बोला.
तुम्ही आता प्रश्न बोलला की तुम्ही भाषण लोकांना, आम्हाला काय भाषण येत नाही, आम्ही बोलत नाही ना, आम्हाला भाषण येत नाही असं नाही हो.
एक मिनिट, एक मिनिट बोला पाटील साहेब.
समाधान दादा, दादा, आज एक मताने आपण ठराव घेऊया.